श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मनीषा. दिवसभर घडणाऱ्या अनेक घटनांपैकी काही गोष्टी स्वप्नांमध्ये दिसतात. आपल्याला झोपेत वेगवेगळी स्वप्न पडतात. या स्वप्नांचे अर्थ लावण्याचा आपण प्रयत्न करतो. काही वेळा या स्वप्नांचे अर्थ कळत नाहीत. अनेकांना कधी कधी मृत्यू झालेले आपले पूर्वज स्वप्नात दिसतात. त्यांच्याविषयी कोणताही विचार न करताही ते स्वप्नात दिसणं हा कशाचा संकेत असू शकतो? भविष्यात घडणाऱ्या चांगल्या किंवा वाईट गोष्टींचा तो संकेत असू शकतो का? झोपल्यानंतर तुमच्या स्वप्नात तुमचे मृत पूर्वज किंवा व्यक्ती दिसत असतील तर तो शुभ संकेत आहे की संकट चाहूल आहे. या व अशा अनेक गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात मृत व्यक्तीला दुःखी किंवा रडताना पाहिले तर मृत व्यक्तीची एखादी इच्छा अपूर्ण राहिली आहे, जे त्याला तुमच्या मदतीने पूर्ण करायचे आहे. जर मृत व्यक्ती स्वप्नात रागावलेला दिसला तर हे अजिबात चांगले लक्षण मानले जात नाही. याचा अर्थ असा होतो की मृत व्यक्ती तुमच्या एखाद्या कामावर नाराज आहे. जर एखाद्याने स्वप्नात मृत व्यक्तीला आनंदी पाहिले तर याचा अर्थ असा होतो की मृत व्यक्तीला चांगल्या ठिकाणी दुसरा जन्म मिळाला आहे. जर मृत व्यक्ती तुमच्यासाठी निरोगी दिसत असेल तर तो तुम्हाला सांगू इच्छितो की त्याला विसरून तुमच्या जीवनात पुढे जा. जर तुमच्या स्वप्नात मृत व्यक्ती तुमच्याशी बोलताना दिसली तर तो शुभ संकेत आहे. याचा अर्थ तुमची काही रखडलेली कामे लवकरच पूर्ण होणार आहेत. जर स्वप्नात मृत व्यक्ती तुम्हाला आशीर्वाद देत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला जीवनात एखादे मोठे यश मिळणार आहे. जर मृत व्यक्ती स्वप्नात काय म्हणते आहे हे समजू शकत नसाल तर हे एक अशुभ लक्षण आहे. याचा अर्थ भविष्यात तुमच्यासोबत काही अशुभ घटना घडणार आहे. जर तुमचा एखादा मृत नातेवाईक तुम्हाला स्वप्नात सल्ला देत असेल तर तुम्ही त्यांचा सल्ला स्वीकारला पाहिजे. याचा तुम्हाला खूप फायदा होईल, त्यामुळे तुमच्या अडचणी कमी होतील. आजारी पडल्याने जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल आणि ती व्यक्ती जर त्यांच्या प्रियजनांच्या स्वप्नामध्ये येत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुम्हालाही भविष्यात तुमच्या जीवनामध्ये एखाद्या आजाराचा सामना करावा लागेल. जर एखादी मृत व्यक्ती तुम्हाला बिना कपड्यांची किंवा चप्पल न घालता दिसली तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही गोरगरिबांना या वस्तू दान केल्या पाहिजेत. जर तुमच्या स्वप्नामध्ये व्यक्ती तुम्हाला काही देत असेल तर हा एक शुभ संकेत आहे. जर स्वप्नामध्ये मृत व्यक्ती उलटा झोपलेला दिसला तर हा मात्र एक अशुभ संकेत आहे.
अशा विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी वार्षिक, मासिक आणि साप्ताहिक राशी भविष्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इतरांनाही शेअर करा.